नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आपल्याकडे काय पावत्या आलेल्या आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव कारभारी भदाडे, गाव आहे विटा, तारीख दिनांक 24/4/2024. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे 7900 रुपये आणि गाव आहे संगमेश्वर. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे अमरावती. आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7400, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. जिल्हा बुलढाणा, जात लोकल, आवक आलेली 423 क्विंटलची, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. जिल्हा छत्रपती संभाजीनगर, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर आहे 6640 रुपये, कमाल दर आहे 7900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6650 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव.